हदगाव तालुक्यातील तामसा या ठिकाणी मोठी बाजारपेठ असून या गावात सुमारे 45 गावांचा व्याप आहे. या ठिकाणी तामसा पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवराम तुगावे यांनी छत्रपती शिवाजी चौक ते डॉक्टर हेडगेवार मार्केट जुनेगाव व्यापारपेठ परिसरामध्ये पोलिसांचे पथसंचलन केले.
लोकसभेची निवडणूक लक्षात घेत धार्मिक सण आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती शांततेत साजरा करण्यात यावी यासाठी तामसा पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवराम तुगावे यांनी दंगल नियंत्रक पोलीस बोलावून तामसा या ठिकाणी छत्रपती शिवाजी चौक ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते डॉक्टर हेडगेवार मार्केट ते जुनेगाव तामसा यापर्यंत पोलिसांचे पथ संचलन करण्यात आले असून या ठिकाणी मोठे SCRPF group 2 चे प्रमुख कांबळे आणि पलाटूनचे पोलीस अंमलदार कुमक यांना बोलावून पथसंचालन करण्यात आले. या ठिकाणी सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवराम तुगावे यांनी तामसा परिसरातील सर्व समाज बांधव यांनी एकोपा राखून आपले धार्मिक, सामाजिक महापुरुष जयंती साजरी करावी, कायद्याचे उल्लंघन करण्याचा प्रयत्न करू नये, अन्यथा त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल असा इशारा दिला असून या ठिकाणी समाज बांधव यांना काही अडचण असल्यास तामसा पोलिसांना तात्काळ कळवावे असे आवाहन यावेळी तामसा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवराम तुगावे यांनी केले आहे. Balasaheb Khanjode, MCN news, Hadgaon.